सोनं महागणार आहे, अनेकांनी आधीच सांगितलं होतं. सोनं महागणार आहे, अनेकांनी आधीच सांगितलं होतं. सोन्याबद्दलच बोलतायत ते, असंच आम्ही मानलं होतं. महाग होत होत जाणारं सोनं आम्हाला परवडत नव्हतं. महाग होत होत जाणारं सोनं आम्हाला परवडत नव्हतं. सोन्यासारखे लोक जोडणं हेच आम्हाला शक्य होतं. मुहूर्ताची वाट न पाहता आम्ही लोक जोडत गेलो. मुहूर्ताची वाट न पाहता आम्ही लोक जोडत गेलो. जुळलेल्या साऱ्या लोकांना सोन्याहूनही जपत गेलो. श्रीमंती ही अशी आमची थोडी थोडी वाढतच गेली. श्रीमंती ही अशी आमची थोडी थोडी वाढतच गेली. मनाची ही तिजोरी आमची हळूहळू भरतच गेली. धन्यवाद.